शिक्षक भरती 2024 मध्ये आत्ता आपण रजिस्ट्रेशन केलेलं होतं, आता आपण प्राधान्यक्रम देत आहोत. प्राधान्यक्रम देत असताना एक विषय, एक प्रॉब्लेम, एक प्रश्न विद्यार्थ्यांचा माझ्याकडे येतोय, तो म्हणजे Phase 2 मध्ये माझा विचार होईल का? आता Phase 1 ही जी ॲड आलेली आहे त्या ॲडमध्ये Phase 1 संदर्भातली ही ॲड आहे, अशाच ॲड परत येणार आहे आणि त्या म्हणजे त्याला म्हणजे आपण Phase 2 मधली ॲड आहे. या Phase 1 मध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचा असा प्रश्न आहे की सर मला ज्या अपेक्षित होत्या त्या जागा आलेल्या नाही आहे, मग त्या अपेक्षा जिल्ह्याच्या असतील, झेडपीच्या असतील, NP, MNP किंवा संस्थेच्या असतील, त्या ॲड आलेल्या नाही आहे. सो मी आता प्रेफरन्स देऊ की नको, माझा विचार होईल का Phase 2 मध्ये, याबाबत प्रश्न विचारला जात आहे. मग जसं की कंडिशन काय, Phase 1 मध्ये एक गटातून माझी शिफारस झाली होती, सपोज एखाद्या गटातून माझी शिफारस झाली आत्ताच्या याच्यामध्ये, तर मला Phase 2ला चान्स मिळेल का? दुसरं काय, Phase 1 मध्ये माझी निवड झालीच नाही आहे, मी फॉर्म प्राधान्यक्रम दिलं होतं पण माझी निवड झाली नाही, तर मला Phase 2 मध्ये विचार केला जाईल का? आणि Phase 1 मध्ये मी अपात्र ठरलो काही कारणास्तव, म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा इतर गोष्टींसाठी अपात्र ठरलो, माझा विचार Phase 2 मध्ये होईल का? अजून एक प्रश्न याच्यामध्ये अजून ॲड करतो मी. एखादा विद्यार्थी असा म्हणू शकतो की सर आता मी प्राधान्यक्रम दिलेच नाही आहे, म्हणजे मला द्यायचेच नाही कारण मला अपेक्षित अशा स्कूल नाही, माझ्या जिल्ह्याच्या पण नाही, मला जिल्ह्यातच काम करायचं किंवा जे काय माझ्या आवडीनिवडीनुसार, सो माझा Phase 2ला विचार होईल का? या संदर्भात 5 फेब्रुवारीचं एक नोटिफिकेशन त्यांचं आहे, 5 फेब्रुवारी 2024चं नोटिफिकेशन आहे. उमेदवारांना प्राधान्यक्रमाबाबत सर्वसाधारण सूचना, यामध्ये तुम्ही जर गेला तर 28 नंबरचं एक नोटिफिकेशन आहे, ज्यात त्यांनी सांगितलं बघा, शासन निर्णय 7 फेब्रुवारी 2019 अन्वये उमेदवाराची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेसाठी निवड झाल्यास त्या उमेदवाराचा खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये त्याच गटात नियुक्तीसाठी विचार केला जाणार नाही. हा एक मुद्दा पण नीट लक्षात घ्या. ॲक्च्युली हा प्रश्न आपला नाही आजचा, याच्यावरती नंतर बोलतो मी, पण याच्यात इथेच सांगून टाकतो की एखाद्या ठिकाणी तुमचं जर सिलेक्शन झालंय, फॉर एक्झाम्पल 1 ते 5 या गटात माझं सिलेक्शन झालं असेल तर 1 ते 5 गटात मी संस्थेमध्ये इंटरव्ह्यूसाठी माझा विचार केला जाणार नाही किंवा अन्य कोणत्या ठिकाणी माझा 1 ते 5 मध्ये विचार केला जाणार नाही. नंतर मग पुढचे जे गट असतील म्हणजे 6 ते 8, 9 ते 10 आणि 11 ते 12 तो विचार केला जाणार आहे. आता महत्त्वाचा प्रश्न इथून सुरुवात होतो आपला बघा, शासन निर्णय 13/10/2023 नुसार विविध टप्प्यामध्ये, आता हे महत्त्वाचं बघा, विविध टप्प्यांमध्ये जाहिराती येणार असल्याने, आता विविध टप्प्यामध्ये म्हणजे काय, आता Phase 1 आलाय, अजून दुसरा टप्पा असेल, Phase 2, Phase 3चा टप्पा असू शकतो. उमेदवाराची एकदा निवड झाल्यानंतर, एकदा बघा हा मुद्दा लक्षात घ्या, एकदा निवड झाल्यानंतर असा उमेदवार पुन्हा नव्याने येणाऱ्या जाहिरातीनुसार त्याने अर्ज केल्यास निवडीसाठी याच गुणवत्तेनुसार पूर्वी शिफारस झालेल्या गटापेक्षा वरच्या गटातील अर्हतेनुसार पदाची पात्रता राहील. म्हणजे काय, याचा सिंपल अर्थ असा आहे की तुमची जर आता एकदा शिफारस झाली, फॉर एक्झाम्पल मी एक एक्झाम्पल घेतो मी, जसं की हा एक उमेदवार आहे, ए उमेदवार आहे, हा एक उमेदवार आहे आणि ह्या उमेदवाराने Phase 1मध्ये त्याचं सिलेक्शन झालं, त्याची निवड झाली आहे. फॉर एक्झाम्पल 1 ते 5 या गटामध्ये काय त्याची निवड झालेली, शिफारस झाली किंवा निवड झाली म्हणजे आपण शिफारस झाली आहे. मग आता हा उमेदवार म्हणतो की मला 1 ते 5 निवड झाली आहे, पण मला उरलेले जे गट आहेत जसं की 6 ते 8, 9 ते 6 ते 8, 9 10 आणि 11 ते 12 मध्ये Phase 1 मध्ये एकच ठिकाणी माझी निवड झाली, मग माझा विचार केला जाईल का? मग हा उमेदवार, हा ए उमेदवार तोच आहे, हा Phase 2 मध्ये कुठे कुठे फॉर्म भरू शकतो, त्याची इथे शिफारस झाली म्हणजे इथे जर 1 ते 5 सोडलं, 1 ते 5 सोडलं तर उर्वरित सगळेच म्हणजे 6 ते 8ला पण तो फॉर्म भरू शकतो, 9 ते 10लाही फॉर्म भरू शकतो आणि 11 ते 12. आता हे कशावर डिपेंड आहे? त्याच्या शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हतेवरती डिपेंड आहे. जर तो ऑप्शन त्याच्याकडे असेल तर तिथे तो फॉर्म भरू शकतो आणि टेटच्या मार्काच्या अनुषंगाने तो सिलेक्ट होऊ शकतो. हा एक मुद्दा लक्षात घ्या. दुसरा काय, एखादा उमेदवार आहे, हा बी उमेदवार आहे, बी उमेदवार आहे आणि हा म्हणतो की मी इथे Phase 1ला फॉर्म भरला पण मी कुठेच निवड नाही आहे, माझी निवड नाही झाली. तर मग हा उमेदवार जेव्हा Phase 2 मध्ये जाणार आहे, Phase 2 मध्ये सर्व गटांसाठी याचा काय विचार केला जाणार आहे. इन शॉर्ट असं सांगायचं आहे, एखाद्या गटात तुमचं जर शिफारस झाली असेल तर त्या गटात नंतर तुमचा विचार केला जाणार नाही. भले तुम्ही तिथे गेला नाही, तुम्हाला आवडलं नाही, तुम्ही काय झाला असाल, पण तुमचा विचार केला जाणार नाही. पण तुम्ही अपात्र ठरला असाल, साहजिक आहे, अपात्र ठरला याचा अर्थ पुढच्या एक्झाममध्ये पण त्या पदासाठी तुम्ही, त्या गटासाठी तुम्ही अपात्रच असणार आहे. सो तुम्ही पुढच्या वेळेस पण त्याला फॉर्म भरू शकत नाहीये. म्हणजे अपात्र DV मध्ये म्हणा किंवा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये काही इश्यू झाले होते म्हणा, सो पुढच्या वेळेस तुम्हाला तो विचार राहणारच नाही, केला जाणारच नाही, कारण डॉक्युमेंट तुमचे असे प्रॉब्लेमॅटिक होतेच, लक्षात घ्या. दुसरं काय, इथे जर असं दुसरी कंडिशन मी अशी टाकतो की हाच उमेदवार आहे आणि ह्या उमेदवाराचं सिलेक्शन इथे, ह्या उमेदवाराचं सिलेक्शन Phase 1 मध्ये दोन ठिकाणी 1 ते 5 पण झालं आणि 11 ते 12 पण झालंय, 11 ते 12 पण झालंय. मग ह्या उमेदवाराला परत चान्स Phase 2 मध्ये कुठे असणार आहे? मग Phase 2 मध्ये त्याला चान्स कुठे, इथे लिहितो मी, Phase 2 मध्ये चान्स कुठे असणार आहे? हे दोन सोडून म्हणजे कुठे, त्याला 6 ते 8 आणि 9 ते 10 त्याला काय संधी असणार आहे. त्याचं लक्षात, म्हणजे एकदा शिफारस झाली तुम्ही जर तिथे गेला नाही, घेतली नाही ती पोस्ट, तिथे गेलाच नाही, तर तुमचा परत त्याच्यासाठी परत विचार केला जाणार नाही. हा मुद्दा नीट लक्षात घ्या. फॉर्म भरताना आता प्राधान्यक्रम देताना याचा नीट विचार करा. उगाच काही विद्यार्थी स्वजिल्हा सोडून इतर जिल्ह्याचे फॉर्म भरून टाकतील आणि नंतर जर स्वजिल्ह्याची जाहिरात आली तर अडचणीत येऊ शकता. सेम साईड तुम्हाला सिलेक्शन होणार नाही, 1 ते 5 मध्ये सिलेक्शन होणार नाही. जसं मी तुम्हाला एक्झाम्पल सांगितलंय त्याच्यावर तुम्हाला समजलं असेल की मला काय म्हणायचं. सो हा नीट मुद्दा समजून घ्या आणि प्राधान्यक्रम द्या. प्राधान्यक्रम देताना काही अडचणी आल्या तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांचं उत्तर म्हणजेच इग्नाइट अकॅडमी. तुर्तास थांबतो, धन्यवाद.